बघा, आपण बघूया मी किती वेगवेगळ्या प्रकारचे खतं केली आहे किंवा ऑर्गॅनिक गोष्टीचा कसा आपण उपयोग करू शकतो खतामध्ये, ते आज बघूया. कडुलिंबाचा बघा, बाकीच्या खतामध्ये आपण असा वापर करू शकतो, कारण जमिनीत चांगलं खतही निर्माण होईल आणि कीडसुद्धा जास्त मातीमध्ये होणार नाही. कार्डबोर्डचे तुकडे असतात ते सुद्धा आपण जास्त माती इथं जास्त ओलावा निर्माण झाला की टाकू शकतो. आणि हे बघा, हे मी दाखवलं तुम्हाला जिथे भरपूर गांडूळ होते ना आणि गाईचं इथं शेण पडलेलं होतं आणि त्याच्यामध्ये पानं सुकलेले, त्याच्यामुळं बघा खत किती छान तयार झालं. हे गांडूळ काय करणार, खत व्हायला खूप लवकर मदत करणार आहे. अशा पद्धतीने आपोआप जे काही असतात ना, ज्याच्यापासून खत तयार होतात, असे काही किडे जे म्हणतो आपण ते असतात मातीमध्ये आणि ते खत तयार करतात. आणि आपण दही वगैरे कसं तयार करतो, म्हणजे विरजण लावतो ना, त्याच पद्धतीने हे जर थोडं टाकलं खतामध्ये तर आपलं काम लवकर होईल, म्हणजे खत निर्माण करण्याला लवकर प्रक्रिया सुरू होणार आहे. या पद्धतीने विविध पद्धतीने बघा माठं भरपूर असतात आपल्या इथं, भरपूर म्हणजे खराब होते तेव्हा कारण दरवर्षी मी माठ बदलते. बघा, याच्यात जे पानं होते ना सुकलेले मी भरून ठेवलेले, बघा पाणी पडल्यामुळे किती लवकर त्याच्यात पाण्याचा पूर्ण अर्क खाली पडला. बघा, ग्रीन किचन वेस्ट टाकले, सुकलेले पानं टाकले. त्याच्यानंतर आपण याच्यामधले कार्डबोर्डचे तुकडे विविध प्रकारचे येतात ते टाकू शकतो. मध्ये मध्ये माती टाकली. इथे झाडाखाली जे भरपूर पाने पडलेली होती त्याचा उपयोग केला. बघा, काही असेच आपल्या बागेमध्ये निघतात गवत वगैरे या पद्धतीचं, ते पण टाकून घेतलं. दह्याचा डब्बा मध्ये धुवून टाकला किंवा ताकाचं भांडं, दुधाचं भांडं या पद्धतीने टाकते मी. आणि जेव्हा ओलावा जास्त निर्माण झाला समजा, तर मग आपण कार्डबोर्डचे तुकडे, सुकलेले पानं या पद्धतीने टाकू शकतो आणि खूप छान आपलं खत तयार होणार आहे ऑर्गॅनिक मटेरियलमध्ये. आणि घरातही भरपूर वस्तू निघत असतात, त्या मी आता एकही बाहेर जाऊ देत नाही. आणि गांडूळ बघा किती झालेलं आहे, कारण इथे पण तसंच झालेलं होतं. माती आणि पाणी संपर्कात आल्यामुळे पाण्याच्या तिथं लवकर खत तयार होते आणि गांडूळ तयार होतात. आणि तशीच माती मी निवडली याच्यामध्ये टाकायला मध्ये मध्ये, म्हणजे आपल्या खताचा प्रक्रिया लवकर सुरू होईल झाडाखाली, कारण भरपूर अशा पद्धतीने बघा लवकरच तयार होत असते, म्हणूनच आपण मोठ्या मोठ्या झाडाखाली बघत असतो. आणि उन्हाळा यायच्या आधी जे सुकलेले पाने आपल्या बागेमध्ये पडतात आजूबाजूनं, हे निसर्गाची जी किमया आहे, कारण आता ऊन तापायला लागते त्याच्या पहिलेच ते एक चादरच पसरून जाते. बघा, इथं तुळशीमध्ये सुकलेले कडुलिंबाचे पानं पडले आहे आणि हे काढणार नाही मी, असेच ठेवणार आहे, कारण उन्हाळ्यात तुळस छान राहील त्याच्यामुळे. आणि इथे पण या झाडामागे मध्ये पडलेलं आहे, हळूहळू त्याचं खतात रूपांतर होईल आणि उन्हाळ्याचा त्राससुद्धा झाडांना होणार नाही, म्हणून काही पानं तसेच ठेवलेले आहे. या पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने बागकाम मी करत असते आणि तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, या पद्धतीने मी जिथे जिथे हे सर्व साचलेलं होतं ना झाडांखाली, कारण भरपूर पडलेले आहे, तर मी ते दाखवायचा प्रयत्न करते. बघा, खत किती छान तयार झालेलं आहे आणि असंच आपण जमिनीत जर टाकत असाल तर त्याचंही खत तयार होईल, काहीच वाया जाणार नाही ऑर्गॅनिक मटेरियलमध्ये.
आणि दररोज परत तेवढेच पानं पडलेले आहे, ते सर्व मी जमा करणार आहे. आणि जेवढं आपण खत घरी करू ना, हे खत बाहेरच्या खतापेक्षा खूप छान असते आणि आपला बागेमध्ये खर्च वाचवेल तो आपल्या खताचा, कारण झाडं म्हटलं की त्याला खत पाणी दिल्याशिवाय ते मोठे होणार नाही. आणि हे ऑर्गॅनिक खतामध्ये आपण असे भरपूर खतं घरी बनवू शकतो. आणि शेणखत वगैरे असेल तर ते पण आपण याच्यामध्ये टाकू शकतो. मध्येच मी पाणी थोडंसं टाकून घेते या पद्धतीने बघा. आणि सुकलेले पानं अवतीभोवती मी असेच पडू दिले, त्याच्यामुळं आपल्या झाडांना उन्हाळ्यात त्रास होणार नाही. आणि या पद्धतीने आपण करू शकतो. बघा आता सगळीकडे मी पसरून घेतलेले असे झाडाच्या आजूबाजूने आणि भरपूर पडलेले पण होते. अशा पद्धतीने मी 2 माटामध्ये खत बनवून घेतलं. असे 3-4 ठिकाणी खतं बनवून ठेवलेले आहे यावर्षी. जिथे जागा मिळेल रिकाम्या कुंड्यामध्ये सुद्धा आपण भरू शकतो खतं. आणि 1-2 व्हिडिओ तुम्हाला दाखवलेले आहे, ते आवडले तर ते पण नक्की बघा. या पद्धतीने आपण सर्व उपयोग करून आपले झाडं उन्हाळ्यात हिरवीगार असे राहू शकतात. बघा किती छान दिसते ना हे झाड, बघूनच मन अगदी प्रसन्न होते. या पद्धतीने आपणही खतं बनवू शकतो आणि रिझल्ट तुम्हाला नक्की दाखवेल. धन्यवाद.